नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांचा प्रश्न असा आहे की जर समजा मृत्यूचा किंवा जन्माचा दाखला गहाळ झाला किंवा आपल्याकडनं जर समजा तो हरवला तर काय करायचं? तर आपण आता सुरुवातीला ज्या व्यक्तीचा जन्म होतो किंवा मृत्यू होतो त्या व्यक्तीची ती घटना घडल्यापासून, मग ती जन्माची असो किंवा मृत्यूची असो, ती घटना घडल्यापासून एक वर्षाच्या आत त्याची नोंद जन्म मृत्यू रजिस्टरला करणं गरजेचं आहे. आणि जर समजा आपण तसं नाही केलं तर आपण माननीय तहसीलदार यांच्या आदेशानं त्या व्यक्तीच्या म्हणजे समजा एक वर्षाच्या नंतरचा त्याचा म्हणजे डिले असेल, एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपर्यंत तुम्ही त्याची नोंद लावली नाही तर आपण तहसीलदाराच्या आदेशाने त्याची नोंद लावतो. मग तुम्ही एकदा का जन्म मृत्यू रजिस्टरला नोंद लावली की तुम्हाला जर त्याची जन्मतारीख माहीत असेल किंवा साल जरी माहीत असलं तरी तुम्ही तसा अर्ज करून त्या जन्ममृत्यू रजिस्टरकडून तुम्हाला पाहिजे तेवढ्या वेळा दाखला काढू शकता. म्हणजे तुमचा पूर्वीचा जो दाखला हरवलेला आहे त्या दाखल्याला जेवढी व्हॅल्यू आहे, जेवढी किंमत आहे, सेम तसाच दाखला दुसरा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे असं नाही की एक दाखला ह हरवला, ते ओरिजिनल होता, त्याला लॅमिनेशन केलं होतं ना, आता तो हरवला की आता कसं, तर काही काळजी करू नका. दाखला जरी हरवला तर तुम्ही परत एकदा अर्ज द्या, त्याचे काय जे फ्रीज प्रिस्क्राईब फी असेल शासनाने दिलेली तेवढी फी तिथं द्या आणि तुम्ही पुन्हा एकदा तो दाखला घेऊ शकता, किती पाहिजे तेवढ्या वेळा घेऊ शकता. तर अशाच कायदेशीर माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.